श्री स्वामी समर्थ. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी सर्वांना. मंडळी, आषाढी एकादशी एकदम अगदी जवळ आलेली आहे आणि आषाढी एकादशीची हे व्रत प्रत्येक घराघरामध्ये केलेलं जातं. कारण आषाढी एकादशी म्हणजे प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात आणि प्रत्येक घरामध्ये ह्या दोन एकादशी पाळल्यासुद्धा जातात. एकादशीचा हा दिवस जो आहे तर श्री हरी विष्णूला समर्पित आहे आणि आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी ही मोठी एकादशी मानली जाते आणि ही एकादशी खूप विशेष असते, कारण या एकादशीला जगातले सर्व लोक पंढरीच्या वारीला जातात आणि श्रीहरीच्या म्हणजे पंढरपुरामध्ये पांडुरंगाच्या चरणावर आता आपलं नतमस्तक होऊन आशीर्वाद प्राप्त करून घेतात. आणि ही लोकं, ज्या लोकांना पंढरीची वारी जमली नाही, ज्या लोकांना पंढरपुराला जाणं जमलं नाही, ज्या लोकांना आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपुरामध्ये चंद्रभागेचं स्नान करून विठुरायाचं दर्शन प्राप्त करू शकले नाही, त्यांनी एकादशीचे व्रत घरी कसं करावं या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती देणार आहे की आपल्याला आषाढी एकादशीचं व्रत कसं करावे ही संपूर्ण माहिती देणार आहे. म्हणून या व्हिडिओमध्ये ही माहिती तुमच्या कामाला येणारी आहे, म्हणून संपूर्ण हा व्हिडिओ पहा, लाईक करा आणि सर्वांनी रामकृष्ण हरी कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. रामकृष्ण हरी सर्वांना. मंडळी, आषाढी एकादशी 6 जुलैला 2025 वार रविवार हा दिवस सुट्टीचा आहे आणि सुट्टीचा दिवस असल्यामुळे सर्वजण घरीच असणार आहे. एकादशीच्या दिवशी सर्वप्रथम आपण काय करावे? एकादशीच्या दिवशी आपल्याला चंद्रभागेचं, ज्यांच्या घरी तीर्थ आहे त्यांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये चंद्रभागेचं तीर्थ टाकून ते तीर्थ स्नान स्वतः करावे. ब्रह्ममुहूर्तावर एक दिवस उठून आपल्याला स्नान करावं, चंद्रभागेचं स्नान केल्याप्रमाणे होतं. सर्वप्रथम स्नान झाल्यानंतर आपल्याला तुळशी मातेच्या समोर उभं राहून आपल्याला तुळशी मातेची पूजा करून तुळशी मातेच्या समोरच आपल्याला संकल्प करायचा आहे आणि हे एकादशीचं व्रत करण्याचा संकल्प करून श्री हरी विष्णूचा आणि माता तुळशी मातेचा आशीर्वाद प्राप्त करून संकल्प करून हे एकादशीच्या व्रताला सुरुवात करायची आहे. त्यानंतर आपले दररोजचे सर्व कामं आटपल्यानंतर आपल्याला श्री हरी विष्णूची घरातल्या घरात षोडशोपचार पूजा कशी करावी? या दिवशी जो कोणी व्यक्ती श्री हरी विष्णूच्या म्हणजे अशा प्रकारे पूजा करतो त्यांच्या जीवनातल्या येणाऱ्या समस्या, येणाऱ्या अडचणी, वैवाहिक जीवनामध्ये येणारा जो आनंद आहे तो आनंद नष्ट झाला असेल त्याच्यासाठी पूजा कशी करावी? सर्वप्रथम आपले दररोजचे कामं झाल्यानंतर या दिवशी जी महिला ब्रह्ममुहूर्तावर उठून तुळशी मातेची षोडशोपचार पूजा करते, तुळशी मातेला जल एक लोटा जल अर्पण करून तुपाचा दिवा लावून धूप लावून तिला वस्त्र अर्पण करून कापसाचे वस्त्र किंवा एखादी मातेला लाल वस्त्र वटी भरून पूजा करून तीन परिक्रमा मारते तुळशी मातेचा म्हणजे तीन प्रदक्षिणा घालते आणि तुळशी मातेचा आशीर्वाद प्राप्त करते. तिच्या जीवनामध्ये, वैवाहिक जीवनामध्ये एवढा सुखाचा पूर येतो, तिच्या वैवाहिक जीवनामध्ये जेवढा दुःखाचा डोंगर आहे तो नष्ट होतो. अशा प्रकारे एकादशीच्या दिवशी सकाळ अशा प्रकारे आपल्याला सुरुवात करायची आहे, सकाळ अशी साजरी करायची. दुसरी गोष्ट, आपल्या घरामध्ये जशी विठ्ठल रखुमाई आहे, आता माझ्या घरी जे विठ्ठल रखुमाई तुम्हाला इथे दिसत असेल तर विठ्ठल रखुमाईचं किंवा आपल्या घरामध्ये श्री हरी विष्णू किंवा बाळकृष्णाची मूर्ती असेल तर आपल्याला कच्चं गाईचं दूध घ्यायचं आहे. त्या दुधामध्ये आपल्याला केसर टाकायचं आहे आणि केसर टाकून आपल्याला श्री हरी विष्णूचा किंवा विठोबा रखुमाईचा किंवा पांडुरंगाच्या मूर्तीचा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जप करत करत 108 वेळा आपल्याला हा जप करायचा आहे आणि अभिषेक करायचा आहे. जर तुम्हाला विठ्ठलाची मूर्ती नसेल तर बाळकृष्णाची मूर्ती असेल तरी बाळकृष्णाच्या मूर्तीचा अभिषेक करायचा आहे. आणि आपल्याला दूध आणि केसरचा अभिषेक करणं शक्य नसेल तर हळदीच्या पाण्याने आपल्याला श्री हरिविष्णूचा अभिषेक करायचा आहे. आणि श्री हरिविष्णूचा हळदीच्या पाण्याने अभिषेक करताना विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई किंवा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी किंवा ओम नमो नारायणा, ओम नमो नारायणा, ओम नमो नारायणा हा जप करत करत किंवा संपूर्ण हरिपाठ आपल्या मोबाईलवर बाजूला लावून द्यायचा आहे आणि मूर्तीचा अभिषेक करायचा आहे. जो व्यक्ती केसर आणि दुधाने मूर्तीचा अभिषेक करतो त्याच्या जीवनामधल्या ज्या काय आर्थिक समस्या आहेत त्या आर्थिक समस्यापासून तो व्यक्ती मुक्त होत असतो. आर्थिक समस्याला सामोरं जायची गरजच पडणार नाही, शीघ्र त्याला फळ मिळतो. जो व्यक्ती या दिवशी 1008 श्री हरी विष्णूला ओम नमो भगवते किंवा श्री कृष्णा अर्पण 1008 तुळशी अर्पण करतो त्याच्या जीवनातल्या सर्व काही जेवढ्या समस्या आहेत, जेवढे दुःख आहेत, जेवढे संकट आहेत, जेवढे काही तुम्ही एखाद्या काम तुमचं अटकलेलं आहे, बऱ्याच वर्षापासून एखादं काम तुमचं बंद पडलेलं आहे, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश येत नाही, पैसा टिकत नाही, घरामध्ये भांडण होत असेल, ह्या सर्व गोष्टीतून तुम्हाला मुक्त व्हायचं असेल तर आपल्या घरामध्ये विठोबाची किंवा बाळकृष्णाची मूर्ती असेल तर त्याचा स्वच्छ दुधाने, केसर टाकून दुधाने किंवा साध्या पाण्याने, गंगाजलाने किंवा हळदीच्या पाण्याने अभिषेक करून तुम्हाला 1008 तुळशी ओम नमो नारायणा एक पान घ्यायचं, ओम नमो नारायणा असं म्हणत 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 तुळशी अर्पण करून तुम्हाला श्री हरी विष्णूची अशी षोडशोपचार पूजा करायची. पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करायची, पिवळ्या रंगाचे फुलं अर्पण करायचे, कारण विष्णूच्या प्रत्येक पूजेमध्ये तुळशी अर्पण केल्याशिवाय ती पूजा पूर्ण होत नाही, ती अपूर्ण राहते.
ज्या या दिवशी तुळशीची मनोभावे जो कोणी पूजा करेल आणि तुळशी श्रीहरी विष्णूला अर्पण करेल त्याच्या जीवनातले सर्व दुःख संकट तो दुःखातून मुक्त होतो, त्याला मोक्ष प्राप्त मिळतो, त्याचा पापांचा नाश होतो. किती वर्षापासून आपल्या हातून जे काही पापं झालेले आहेत ते पाप नष्ट करण्याचा हा दिवस आहे. आपल्याला देवलोकामध्ये आपल्याला प्रवेश मिळत असतो. आपल्याला मृत्यू आपण नरकात न जाण्यापासून आपलं रक्षण करण्यासाठी हा दिवस आहे, रक्षण स्तोत्राचा हा दिवस आहे. म्हणून या दिवशी आपल्याला अशा प्रकारे विठुरायाची पूजा करायची आहे. षोडशोपचार पूजा करून एक माळ न विसरता तुम्हाला दिवसातून जसं जमल तसं ओम नमो भगवते वासुदेवाय हा जप करायचा आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, विष्णू सहस्त्रनामाचं एक वेळेस आपल्याला पठण करायचं आहे. अर्धा तास लागतो. मनापासून शांत चित्तानं एकाग्रतेनं तुम्ही जर हे पारायण केलं, तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचं पठण केलं तर अर्धा तास 29 मिनटं 28 मिनटं आपल्याला लागतात. तर 24 तासामधून 28 मिनटं तुम्ही नक्कीच देवासाठी विष्णू वर्ष तुमचं आनंदी जायचं असेल, पुढच्या वर्षीसुद्धा पंढरपुरामध्ये विठुरायाच्या चरणावर आपलं नतमस्तक ठेवायचं असेल तर अर्धा तासाचा वेळ काढून विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करा. शक्य झालं तर 1008 तुळशी अर्पण करा. शक्य झालं तर सर्व समस्यापासून मुक्तता मिळण्यासाठी केसर आणि दुधाने अभिषेक करा. आपल्याला सर्व प्रकारचं आपल्या जीवनामध्ये मंगलम हो अशी आपली इच्छा असेल तर हळदीच्या पाण्याने विठुरायाला अभिषेक घाला. ते काहीच नाही जमलं तर स्वच्छ पाण्याने किंवा गंगाजलाने मूर्तीचा अभिषेक करा. षोडशोपचार पूजा करा. पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करा आणि धूप दीप आणि तुपाचा दिवा लावा. जमलं या दिवशी शक्यतो ही एकादशी अशा पद्धतीनं तुम्ही जर पूर्ण केली तर ही पूर्ण करण्याच्या मागं ही एकादशीचं व्रत पूर्ण झाल्यावर विठुरायाने हे व्रत पूर्ण केलं, त्यांनी ते आपलंसं मानून घेतलं, त्यांनी स्वीकार करण्यासाठी काय करावं? जर आपली कोणतीही इच्छा मनोभावे आपण मनोभावे पूजा केली ती पूजा सफल व्हावी, विठुरायाच्या चरणी अर्पण केली तर विठुरायाने आपली ती पूजा स्वीकार करावी, याच्यासाठी काय करावं? नंबर 1, या दिवशी तुम्हाला दिवसभर कोणत्याही प्रकारचं तांबीस अन्न खायचं नाही. या दिवशी लसण, कांदा, आंबट चिंबट, मांस म्हणजे चिकन, मटण कोणत्याही प्रकारची पुरुषांनी या दिवशी नशा करणं टाळावं. जी लोकं या दिवशी नशा करतात ती लोकं नरकात जातात, नरकात ती लोकं त्यांना कोणत्याही प्रकारचा मोक्ष प्राप्त होत नाही. जरी तुम्ही एकादशीचं व्रत करत नसाल तर या दिवशी तंबाखू खाणं टाळावं, या दिवशी दारू पिणं टाळावं, या दिवशी मांसाहार करणं टाळावं. या दिवशी दिवसभरातून ह्या 4-5 गोष्टी तुम्हाला गोष्टी टाळायच्या. जो व्यक्ती एकादशीचं व्रत करतो, उपवास करतो, त्या व्यक्तीनं चामड्याची चप्पल एक दिवसासाठी घालणं टाळावं. तुम्ही प्लॅस्टिकची, लायलॉनची घालू शकता. जे व्यक्ती मनापासून हे एकादशीचं व्रत करतात त्या व्यक्तीनं या दिवशी खोटं बोलणं अजिबात म्हणजे पूर्ण या दिवशी बिलकुल खोटं बोलणं टाळावं. या दिवशी कोणाचं तरी मन दुखणं, अपशब्द काढणं, कोणत्याही प्रकारचे वाईट विचार आपल्या डोक्यामध्ये येणं, या सर्वापासून आपण खूप लांब राहावं. मग एकादशीचं व्रत ठेवावं. आणि एकादशीचं व्रत ठेवणं म्हणजे आपलं मन खूप पवित्र असावं. आपल्या मनामध्ये कोणतीही ईर्ष्या, अपेक्षा, लालच, कुठल्याही बुरी गोष्टी किंवा बुरे विचार आपल्या डोक्यामध्ये, मनामध्ये असले तर त्या एकादशीचं एवढी षोडशोपचार पूजा केलेली कुठल्याही प्रकारचा काहीही अर्थ नाही. ती पूजा निष्फळ अशीच व्यर्थ जाते. ती पांडुरंगापर्यंत ती पूजासुद्धा पोहोचत नाही. मनापासून करा. आपलं मन एखाद्या वाईट गोष्टीला जर जात असेल तर ते मन आपलं त्या गोष्टीकडे म्हणजे मनावर ताबा ठेवणं. या एक दिवस ब्रह्मचार्य शरीराने नाही पण मनाने ब्रह्मचार्य पाळा. शरीराने न पाळता अशा गोष्टीचं पालन करा. या दिवशी स्वतःच्या मनावर ताबा एक दिवस ठेवा, कारण हा दिवस आहे तर आपल्याला मोक्षप्राप्ती, वैकुंठ प्राप्त करण्याचा दिवस आहे. आपल्या सर्व पापांचा नष्ट करण्याचा हा दिवस आहे. आपल्या सर्व चुकामधून आपण बाहेर पडण्याचा हा एकादशीचं हे व्रत ठेवण्याचा हा दिवस आहे. आपल्याला जेवढे काही आपण वाईट जीवनामध्ये कामं कर्म केले असतील, चुकून आपल्याच्याने झाले असतील, त्याच्यातून मुक्ती मिळण्यासाठी हा एकादशीचा हा दिवस असतो. म्हणून या गोष्टीपासून लांब राहा. या गोष्टीपासून जो व्यक्ती एकादशीचं व्रत करतो आणि ते जे तांबीस अन्न खातो त्याला काही अर्थ नाही. जी लोकं व्रत करतात, खोटं बोलतात, कोणाचं मन दुखवतात, घरामध्ये चिडचिड चिडचिड, राग राग, चिंता, नको ते डोक्यामध्ये विचार आणतात, ते एकादशीचं व्रत करून काही फायदा नाही. करूसुद्धा नका, पाप पण करू नका. हे खूप चुकीचं आहे आणि हे सर्वांना सूट होतं, प्रत्येकासाठी आहे की कुणाचं भावना किंवा मन दुखवण्यासाठी हे नाही. मी मनापासून हे तुम्हाला तुमच्यासोबत हे शेअर करत आहे, कुणाच्या भावना दुखवण्यासाठी नाही. महत्त्वाचं म्हणजे एकादशीचं व्रत करायचं असेल तर जेवढं होईल तेवढं हरिहर म्हणजे हरिनामामध्ये दंग राहा, नामस्मरण करा. दिवसभर जेवढा होईल तेवढा नामा म्हणजे देवाचं नाव घ्या. तुमचं मन एकदम म्हणजे पवित्र राहील आणि तुमच्या मनावर ताबा राहील, स्वतःवर कंट्रोल राहील. आणि या दिवशी जेवढं होईल तेवढं वाचन, तबला म्हणजे वाचन करा, जेवढं होईल तेवढं भजनामध्ये गुंता. एखाद्या मंदिरामध्ये भजन कीर्तन असेल ते ऐकायला जा, श्रवण करा. ते शक्य नाही तर आपल्या घरामध्ये मोबाईलवर, टीव्हीवर भजन कीर्तन म्हणजे गजर दिवसभर आपल्या घरामध्ये लावून ठेवायचा. आपल्या डोक्यामध्ये आपण बोलू नाही शकलो, आपण करू नाही शकलो तर कमीत कमी ते श्रवण आपल्या डोक्यामध्ये ते ऐकून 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 आपलं डोकं शांत राहतो. तेव्हा हे एकादशीचं व्रत विठुरायापर्यंत ते विठुरायापर्यंत पोहोचतो आणि ही सेवा आपली म्हणजे पवित्र ही सेवा विठुरायापर्यंत स्वीकारली जाते आणि हे सेवा केलेलं फळ आपल्याला प्राप्त होत असतं. जर एकादशीचं व्रत केलं, मनामध्ये अशी काही लालच वगैरे असेल, खोटं बोलणं असेल, काही ना काहीतरी चुकीचं होत असेल तर त्याचं काहीही कोणत्याही प्रकारचं आपल्याला फळ मिळत नाही. म्हणून एकादशीच्या दिवशी षोडशोपचार विठुरायाची पूजा करा, नामस्मरण करा, एखाद्या मंदिरामध्ये जा, दानधर्म होईल तिथपर्यंत. आपण खाली हात आलो, खाली हातच जायचं आहे. म्हणून किती हे माझं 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 करतो, हे घेतो ते घेतो ते घेतो ते घेतो आणि शेवटी सगळं जागी ठेवतो आणि वर जातो. वर फक्त तुमचा हरिनामाचा जप केलेला, जेवढा तुम्ही नामस्मरण केलेलं ते आपल्यासोबत येतं. बाकी सर्व आपलं ज्या घरामध्ये जे काही आपण घेतलं, स्वतःचं घर घेतलं, करोडो रुपयाचं त्याच्यामध्ये वस्तू घेतल्या, त्या सगळ्या खालीच राहतात आणि आपल्या एका भिंतीला एका कोपऱ्यामध्ये आपला फोटो राहतो. तो फोटोसुद्धा काही दिवसांनी त्याच्यावर खूप धूळ वगैरे लागलेली असते, काही दिवसानंतर तो फोटोसुद्धा तो निघून जातो. म्हणजे 2-3 पिढ्यापर्यंत आपला फोटो पण राहत नाही, तो फोटो पण निघतो आणि त्या भिंतीला फक्त एक छोटूसा आपल्या नावाचं होल राहतं, बाकी काही राहत नाही. म्हणून दान करा. हे हात देवानी फक्त घ्यायला नाही दिलेले आहेत, हे हात देण्यासाठीच दिलेले आहेत. जेवढं असं द्याल तेवढं आपल्याला आपोआप जेवढं आपल्याला आवश्यकता आहे का तेवढं भगवंत आपल्यापर्यंत सात सात समुद्राच्या पलीकडं असेल तरी आपल्यापर्यंत आपोआप पोहोचवतं. ही सत्य घटना आहे. म्हणून माझं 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 हे करणं प्रत्येक व्यक्तीनं सोडावं. देव ठेवील तैसे राहावं असं जर केलं, ही संस्कृती जपली, ही संस्कृती आपल्या मुलांना जर आपण लावली तर या आत्ता जे आपल्या 2025मध्ये जेवढे संकट आले, म्हणजे बघा प्रयागराजमध्ये जो भागमभागमध्ये किती लोक मेले, त्याच्यानंतर जे हमला झाला, बंदुकीने लोक मारले गेले, त्याच्यानंतर आता थोड्या दिवसासाठी विमानाने धडक घेतली, किती लोक मेले. हे वारंवार जे हे संकट, किती लोक एखाद्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला तर त्याच्यामध्ये 30-50 लोक एकदाच मृत्यू पावतात. हे जे संकट आहेत, हे संकट नामस्मरण प्रत्येक घरामध्ये झालं, प्रत्येक घरामध्ये हरिनामाचा जप झाला तर हे संकट टळतात. या संकटापासून आपली मुक्तता होते. याच्यामध्ये कसं आहे, जे चांगले लोक आहेत ते त्यांचं पण म्हणजे चांगल्याबरोबर म्हणजे गव्हाबरोबर म्हणजे किड्याबरोबर गहूसुद्धा रगडले जातात, अशी परिस्थिती होऊन जाते. म्हणून एकादशीचे व्रत अशा पद्धतीनं तुम्ही पूर्ण करा. आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकता की एकादशीच्या व्रताची पूजा कशी करावी, एकादशीचं महत्त्व काय आहे, एकादशीचं महत्त्व आणि एकादशीची कथा काय आहे ते आपल्या चॅनलवर टाकलेली आहे. तर ही माहिती आवडली असेल तर शेअर करा. रामकृष्ण हरी ही सर्वांना ही माहिती लिहायची आहे. कमेंटमध्ये रामकृष्ण हरी किंवा मग ओम नमो नारायणा लिहायचं आहे. आणि माहिती आवडली असेल तर शेअर करायची आहे. असंच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, इथेच थांबूया. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी.